हॅलो फ्रेंड्स, Special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कुडकुडत्या थंडीमध्ये मस्त गरमागरम आणि क्रीमी असा टोमॅटो सूप आपण बनवणार आहोत. तर अगदी ओरिजिनल घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये आपण हा मस्त रेस्टॉरंटसारख्या चवीचा हा जो टोमॅटो सूप आहे तो बनवणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि कोणीही पहिल्या प्रयत्नामध्ये परफेक्ट असा बनवेल अशा पद्धतीचा हा जो टोमॅटो सूप आहे तो आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर सूप बनवण्यासाठी एकदम फ्रेश आणि लालबुंद असा टोमॅटो आपल्याला वापरायचा आहे. कच्चा किंवा शिळा टोमॅटो या इथे वापरायचा नाही. जर टोमॅटो कच्चा असेल तर आपलं सूप आंबट होऊ शकतं आणि जर शिळा टोमॅटो असेल तर आपल्या सूपला फ्रेशपणा येणार नाही, म्हणून आपल्याला अगदी फ्रेश आणि लालबुंद असे टोमॅटो वापरायचे आहेत. तर वजनी अर्धा किलो टोमॅटो या इथे मी कट करून घेते. तर खूप जास्त मोठ्याही नाहीत आणि खूप जास्त छोट्याही नाहीत, मध्यम अशा आकाराच्या फोडी आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर तुम्ही त्याच्यावरतीही टोमॅटो कट करू शकता. तर या इथे मी अर्धा किलो टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. खूप जास्त मोठ्याही नाहीत आणि छोट्याही नाहीत अशा फोडी मी या इथे कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 मोठे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. सूपला छान कलर यावा यासाठी अर्धा बीट कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीरच्या काड्याही घेतलेल्या आहेत. शिवाय आपला टोमॅटोही कट करून तयार आहे. तर सूप बनवण्यासाठी मेन प्रोसेस या इथे आपण सुरू करूयात. तर माझ्याकडे बटर अवेलेबल नव्हता म्हणून मी घरगुती तूप आणि तेलाचा वापर या इथे केलेला आहे. जर तुमच्याकडे बटर अवेलेबल असेल तर तुम्ही अर्ध तेल आणि अर्ध बटर या इथे यूज करू शकता. तर सुरुवातीला जिरे आणि तमालपत्री आपल्याला ॲड करायची आहेत. तमालपत्रीचा छान फ्लेवर येतो सूपमध्ये म्हणून आपल्याला तमालपत्री ॲड करायचा आहे. त्यानंतर चिरलेला जो कांदा आहे तो तेलामध्ये अगदी मऊसर आणि गोल्डन कलर येईपर्यंत सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे. तर तेल गरम झालं की तेलामध्ये कांदा या इथे पहिल्यांदा भाजून घेऊयात. तर कांदा एकदम बारीकच चिरायचा आहे, कारण आपल्याला तो नंतर मिक्सरवरती फिरवून त्याची फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. म्हणून कांदा सुरुवातीला एकदम बारीकच चिरायचा आणि तो जेणेकरून तो पटकन भाजला जाईल. त्यानंतर यामध्ये मी आल्याचे तुकडे ॲड करते. यामध्ये आलं आणि लसूण आपल्याला आवर्जून वापरायचं आहे, कारण थंडीमध्ये सर्दी वगैरे होते, मग त्यावेळी आलं आणि लसणाचा जो वापर आहे तो या इथे आपल्याला जास्त करायचा आहे. त्यानंतर बीटचे तुकडे, लसूण, आलं आणि कोथिंबीरच्या काड्या आपल्याला या इथे तेलामध्ये व्यवस्थित कांद्यासोबत परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्यांच्यामध्ये असणारा जो कच्चेपणा आहे तो दूर होईल आणि आपला जो सूप आहे त्या सूपला छान असा फ्लेवर येईल. यासाठी आपल्याला हाय फ्लेमवरती सर्व जिन्नस व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत.
कांदा, बीट आणि इतर जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित भाजले तर त्यामध्ये कट करून घेतलेला टोमॅटो आपल्याला ॲड करायचा आहे. टोमॅटोही आपल्याला वाफेवरती अर्धा कच्चा शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित स्मॅश होईल आणि त्याचा जो फ्लेवर आहे तो सूपमध्ये व्यवस्थित उतरेल. यासाठी हाय फ्लेमवरती आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर या इथे जास्त मोठी कढई वापरणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या टोमॅटोची क्वांटिटी जेवढी जास्त असेल तेवढं मोठं भांडं आपल्याला या इथे वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला सर्व जिन्नस व्यवस्थित भाजण्यासाठी मदत होईल. तर टोमॅटो पटकन शिजावा यासाठी मी अर्धा चमचा मीठ यामध्ये वापरलेलं आहे. सुरुवातीला आपला जो टोमॅटो आहे तो आंबट आहे का कशा चवीचा आहे हे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, कारण जर टोमॅटो खूप जास्त आंबट असतील आणि आपण यामध्ये मिठाचा वापर अंदाजे केला तर आपलं जे सूप आहे ते खारट होऊ शकतं किंवा खूप जास्त आंबट लागू शकतं. म्हणून आपल्याला मिठाचा वापर अगदी काटकसरीने किंवा लक्ष देऊन करायचं आहे. तर आपला जो टोमॅटो आहे तो या इथे बऱ्यापैकी शिजला गेलेला आहे. त्याच्यामधील जो पल्प आहे तो पल्प पाण्यामध्ये व्यवस्थित असा मुरण्यासाठी उकळतं पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर मी साईडच्या गॅसवरती जवळपास 1 लिटर पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. तर गरमागरम पाणी आपल्याला या टोमॅटोमध्ये ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये असणारा जो गर आहे तो पाण्यामध्ये उतरेल आणि एकसंध असा सूप आपला तयार होईल. तर पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली की आपला जो सूप आहे त्या सूपला आलेला कलर तुम्ही ते पाहू शकता. आपण या इथे कोणतेही फूड कलर किंवा इतर कोणताही घटक यामध्ये वापरलेला नाही. एकदम ओरिजिनल असा हा जो कलर आहे तो आपल्या सूपला आलेला आहे. तर सूपला व्यवस्थित अशी उकळी आली की आपण त्यामध्ये असणारा जो टोमॅटो आणि कांदा लसूण यांचा जो भाग आहे तो वेगळा करून घेणार आहोत. गाळणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला सर्व जे कांदा टोमॅटो आणि इतर जे जिन्नस आहेत ते गाळून घ्यायचे आहेत. सूपसाठी फ्रेश आणि पिकलेले लाल टोमॅटोच का वापरतात हे मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण कच्चे टोमॅटो वापरतो त्यामधल्या ज्या बिया असतात त्या बियांमुळे आपल्या सूपला कडवटपणा येतो, म्हणून आपल्याला फ्रेश आणि पिकलेले लालबुंद असे टोमॅटो या इथे यूज करायचे असतात. तर टोमॅटो आणि बीट इतर जे जिन्नस आहेत ते थंड झाले की आपण मिक्सरच्या साहाय्याने अशा पद्धतीने त्यांची फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर उकळतं पाणी या इथे मी ॲड केलेलं आहे आणि थोड्या थोड्या पाण्याच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने त्याची जी ग्रेव्ही आहे ती बनवून घ्यायची आहे. आणि या ग्रेव्हीमध्ये इतर कोणते मोठे घटक असतील तर ते घटक सूपमध्ये येऊन दाताखाली कचकच लागू शकतात, म्हणून आपल्याला अशा चाळणीने त्यांना गाळून घ्यायचं आहे. जर टोमॅटोच्या बिया वगैरे असतील तर आपल्याला त्या पूर्णपणे नाहीशा करायच्या आहेत. जर तुम्हाला टोमॅटोची जी साल आहे ती ऑलरेडी काढून टोमॅटो शिजवायचे असतील किंवा भाजायचे असतील तर तुम्ही तसंही भाजू शकता. चाळणीचा वापर करून आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे किंवा हा जो पल्प आहे तो व्यवस्थित असा गाळून घ्यायचा आहे. तर आपण जे पाणी उकळून घेतलं होतं त्याच पाण्याचा वापर या इथे आपल्याला परत परत करायचा आहे आणि एकदम घट्टसर असा पल्प या इथे गाळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला खूप जास्त क्रीमी आणि घट्टसर असं सूप हवं असेल तर पाण्याचा जो वापर आहे तो तुम्ही अत्यंत कमी असा करू शकता. पण यामध्ये असणारे जे जिन्नस आहेत किंवा जो पल्प आहे तो पूर्णपणे खाली उतरण्यासाठी पाण्याचा वापर थोडा थोडा आपल्याला करायचाच आहे. त्यानंतर हा जो चोथा उरतो त्या चोथामध्ये काही घटक असतात, म्हणजेच आलं लसूणचे तुकडे किंवा जो बीट आहे तो थोडाफार बारीक झालेला नसतो, तोही आपल्याला फेकून द्यायचा आहे. त्याचा परत वापर जर करणार असाल तर तुम्ही भाजीमध्ये वगैरे करू शकता. चाळणीवरती राहिलेला जो चोथा आहे तो काढून टाकल्यानंतर आपला सूपचा जो स्टॉक आहे त्या स्टॉकला आलेला कलर आणि त्याची जी कन्सिस्टन्सी आहे इथे तुम्ही ती पाहू शकता. त्यानंतर आपल्या सूपला छान दाटसरपणा येण्यासाठी थोड्याशा पाण्यामध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर ॲड करून त्याची एक स्लरी बनवून घेते. जेव्हा आपल्या सूपला उकळी येईल तेव्हा ही स्लरी आपण त्यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आणि तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मी परत तूप ॲड केलेलं आहे. तर तुमच्याकडे बटर अवेलेबल असेल तर बटर तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर चिमूटभर जिरेपूड आणि 1 चमचा मी काळ्या मिऱ्याची पूड यामध्ये ॲड केलेली आहे. तर यामध्ये आपण कोणतंही लाल तिखट वापरणार नाही, त्यामुळे फक्त मिरीपूड मी यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर टोमॅटोचा जो स्टॉक होता तो मी कढईमध्ये ओतलेला आहे, म्हणजे गरम तेलामध्ये आपल्याला हा जो स्टॉक आहे तो ॲड करायचा आहे. तर यामध्ये आपण इतर कोणतेही मसाले वापरणार नाही, फक्त जिरेपूड आणि मिरेपूड आपल्याला एवढंच वापरायचं आहे. तर स्टॉकला व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर कोणताही आपण यामध्ये फूड कलर किंवा इतर कोणतेही दुसरे इन्ग्रेडियंट वापरलेले नाहीत. मस्त असा कलर आपला सूपला आलेला आहे. त्यानंतर या इथे मी स्पायसी या इथे टोमॅटोचा जो सॉस असतो तो ॲड केलेला आहे. थोडासा तिखटपणा आपल्या सूपला येण्यासाठी माझ्याकडे हॉट असा म्हणजेच तिखट सॉस अवेलेबल होता, तो सॉस मी यामध्ये ॲड केलेला आहे. तुम्हाला जर लाल तिखट ॲड करायचं असेल तर तुम्ही तेही ॲड करू शकता. सूपला व्यवस्थित अशी एक आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आली की त्यामध्ये आपण जे कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवलेली होती ती स्लरी यामध्ये ॲड करून घेऊयात.
तर सुरुवातीला आपण जेव्हा टोमॅटो भाजत होतो त्यावेळी मीठ ॲड केलेलं, तर आता काळजीपूर्वक थोडंसं मीठ ॲड करायचं आणि 4 ते 5 चमचे मी इथे साखर ॲड केलेली आहे. त्यानंतर आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेतली होती ती स्लरी सूपला उकळी आल्यानंतर यामध्ये ॲड करूयात. आपला सूपचा जो कलर आहे तो कुठेही खराब झालेला नाही किंवा तो कमी झालेला नाही आहे, तो ओरिजिनल कलर या इथे अजूनही कायम आहे. सूपला उकळी आली की त्यामध्ये आपण स्लरी ॲड केलेली आहे. स्लरीच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून आपल्याला परत व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त उकळी काढून गरमागरम आपलं हे जे टोमॅटो सूप आहे ते आपण सर्व करू शकतो. पण हॉटेलमध्ये सूपमध्ये जशी ती ब्रेडचे क्रुटॉन्स मिळतात ते क्रुटॉन्स कसे बनवायचे हे पाहूयात. तर 2 ते 3 या इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि या ब्रेड स्लाइसपासून मस्त असे क्रुटॉन्स आपण बनवूयात. तर ब्रेडला असणाऱ्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या कट करून टाकायच्या आहेत, त्यांचा काहीच उपयोग आपण या इथे करणार नाही. तर छोटे छोटे ब्रेडचे जे तुकडे आहेत ते अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आणि एक नॉनस्टिक तवा मी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यावरती सुरुवातीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं. तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करून हे जे क्रुटॉन्स आहेत ते तव्यावरती व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करू शकता, जेणेकरून आपल्याला हॉटेलसारख्या सूपचा आनंद घेता येईल. यासाठी आपल्याला होममेड क्रुटॉन्स या इथे तयार करायचे आहेत. तर तुम्हाला बटरचा वापर करायचा असेल तर तुम्ही तेही करू शकता. थोड्या थोड्या तेलामध्ये हे जे क्रुटॉन्स आहेत ते कुरकुरीत आणि गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त असे क्रुटॉन्स या इथे भाजून तयार आहेत आणि गरमागरम आपलं जे सूप आहे तेही सूप तयार आहे. तर सूप सर्व करण्यासाठी मी एका मोठ्या बाउलमध्ये त्या सूपला काढून घेते. सूपचा कलर तुम्ही पाहू शकता, अगदी परफेक्ट असा सूपला कलर आलेला आहे. आपण यामध्ये कोणताही फूड कलर वापरलेला नाही, लाल तिखट वापरलेलं नाही किंवा काश्मीरी जे तिखट असतं तेही आपण काही वापरलेलं नाही. फक्त बीट आणि टोमॅटोमुळे उत्तम असा कलर आपल्या सूपला आलेला आहे. त्यानंतर आपण जे क्रुटॉन्स बनवले होते ते क्रुटॉन्स सूपवरती अशा पद्धतीने ॲड करूयात. तर तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही फ्रेश क्रीमही सूपवरती मिक्स करू शकता. एकदम कमी साहित्यामध्ये आणि घरी अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये मस्त गरमागरम रेस्टॉरंट स्टाईल हे जे सूप आहे ते तयार झालेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.